चला तर मग आज आपण करूया चमचमीत कळण्याची भाकर आणि ठेचा. तर पाहूया, आपण थोडंसं पीठ घेतलेलं आहे आपण उडीद आणि याचं ज्वारी, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत आणि तो उंडा चांगल्या मस्त पाणी टाकून लुसलुशीत मऊ मळून घेणार आहोत. चला तर आपल्या भाकरीचा उंडा छानपैकी मळून झालेला आहे. तर आपण ती भाकर आता तव्यावर टाकू आणि खरपूस मस्तपैकी भाजून घेऊ. अशा टाईपचा उंडा करावा लागेल तुम्हाला. असं केल्यामुळे भाकर चांगली छान फुगते आणि तिला पोपडा पण चांगला येतो. कोणी कोणी पिठामध्ये करते पण ती भाकर कडक लागते, त्याच्यामुळे आपण पाण्यामध्ये करायची, ती छान होते. हे बघा, असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा टाईपमध्ये ही भाकर आपल्याला करायची आहे. बघा तर आपली भाकर थापून तयार झालेली आहे. जास्त त्याला पाणी वगैरे काही लावायचं नाही वरतून. थोडंसं गॅस मंदच ठेवायचा, एकदम जास्त ठेवल्यास भाकर डागते. ओके, चला तर आपली भाकर एक साईड झालेली आहे चांगल्यापैकी. हे बघा, अलगद ती हाताने निघत आहे. आता तिला 2 मिनटं आपण परत तसं मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ठेच्याची तयारी करून घेऊ. चला तर आपण आता भाकर होईपर्यंत ठेच्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी आपण थोड्या मीडियम, जास्तही तिखट नाही आणि जास्तही फिक्या नाही, अशा मीडियम मिरच्या घेतल्या, 2 लाल टमाटर घेतले, थोडासा लसण, कोशिंबीर आणि मीठ लागेल. तुम्ही आवडीनुसार शेंगदाणे पण घालू शकता. पण कळण्याच्या भाकरीसोबत आपल्याला ठेचा हा झणझणीतच लागेल. बघा, आपली भाकर ही दुसरी साईड पण छानपैकी खरपूसमध्ये भाजली गेलेली आहे. आता आपण फक्त 2 मिनटं तिला अशी ठेवायची, त्यानंतर ती रेडी होऊन जाईल. चला तर आपली भाकर आता छानपैकी खमंग झाली आहे. हे बघा, एकदम छान पोपडासुद्धा आलेला आहे तिला आणि मस्त झालेली आहे. आपण याच्यावर थोडेसे तेलाचे थेंब टाकणार आहोत.
बघा तर आपल्या मिरच्या छानपैकी खरपूस भाजून झालेल्या आहे. जास्त जास्तही त्यांना जळू द्यायच्या नाही किंवा कच्च्याही ठेवायच्या नाही. आता आपण त्या एका ह्याच्यात काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण मिरच्या कुटून तितक्या वेळ टमाटर आपलं होणार आहे. आता आपण मिरच्या, लसण आणि मीठ खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत आणि सांबार आपण वरतून टाकणार आहोत. आपला ठेचा चांगला छान बारीक मस्त झालेला आहे. तर आपण त्याला तव्यावर परतून घेऊ. थोडंसं तेल आपण टमाटरमध्ये सोडणार आहोत. साधारणतः अर्धी पळी आपण तेल टाकलेलं आहे. हा ठेचा परतायचा आहे. बघा, छान आपला ठेचा चमचमीत तयार झालेला आहे. आपले टमाटर व्यवस्थित शिजलेले आहे. हे बघा, आता आपण त्याच्यावर सांबार टाकायचा. चला, आपला ठेचा छानपैकी तयार झालेला आहे. आता.